श्रीमद भागवत कथा ऐकण्यासाठी सुद्धा पूर्वजन्मीचं पुण्यही असावं लागतं, भाग्य असावं लागतं, तेव्हा श्रीमद भागवत कथा ऐकणं होतं, अन्यथा भागवत कथा ऐकणं होत नाही. एखादा म्हणाल काय अवघड आहे महाराज, आम्ही ठरवलं का ऐकूच नाही. आम्ही ठरवल्याने जर होत असतं, आम्ही ठरवल्याने जर झालं असतं तर आज आपण प्रत्येकजण भारताचे पंतप्रधान असतो. आपण ठरवल्याने जर झालं असतं तर. आपण ठरवल्याने होतच नाही, त्याला पूर्वजन्मीचं पुण्याईच असावं लागतं. हो. आणि पूर्वजन्मीचं जर पुण्य असेल तरच भगवान परमात्मा तुमच्या आमच्यावरती कृपा करतो. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.
जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. पूर्वजन्मीचं जर सुकृत असेल तर श्रीमद भागवत कथा ऐकायला मिळेल. एका गावामध्ये अशी, जशी आपल्या गावामध्ये आज भागवत कथा आहे अशी भागवत कथेचं आयोजन झालं. एका ग्रस्ताने ठरवलं काहीही झालं तरी मी आज भागवत कथा ऐकणार म्हणजे ऐकणारच, सात दिवस ऐकणार म्हणजे ऐकणारच, काही होऊ द्या, कितीही अडचण येऊ द्या तरी पण ऐकणारच, पार आजारी पडू द्या तरी पण ऐकणारच.
नवे नवे जेवायला नाही मिळालं तरी पण ऐकणारच, ठरवलंच त्याने. नवे नवे घरातलं एखादं माणूस गेलं तरी सुद्धा ऐकणारच. आता याच्यापेक्षा मोठा अडथळा येऊ शकतो का? हा सगळ्यात मोठा अडथळा झाला, तरी पण ऐकणारच, ठरवलं ऐकायचं. आणि भागवत कथा सुरू व्हायची आहे, हरिपाठ वगैरे झालेला आहे आणि आता भागवताची मिरवणूक त्या गावकऱ्यांनी काढलेली आहे. गावभरून मिरवणूक काढली. हाही माणूस त्या मिरवणुकीमध्ये हजर आहे. पूर्वीच्या काळी त्या उखळी वाजवायची बघा. आता जसे आपण फटाके वाजवतो ना, पूर्वी उखळी वाजवायची. बाबा तुम्ही पाहिलेला असेल उखळी लावून, हा उखळी वाजवल्या पण ना तुम्ही, हा असं आहे. ती अशी अशी एवढी असायची, त्याच्यामध्ये ते गंधक घालायचा आणि त्याच्यामध्ये ते गंध मारायचं जरा, हे मोठा आवाज व्हायचा. ती मिरवणूक चालत असताना, ती उखळी वाजवत असताना एका जणाने याच्या जवळ येऊन ती उखळी वाजवली. उखळीचा आवाज झाला मोठा आणि त्या आवाजाने याच्या कानाचे ढापे बसले. ऐकायचं बंद. माणसं बोलतात ना, फक्त तोंड हलायचं. तरी यानं ठरवलं ऐकायची. अरे आता ऐकायला येत नाही ना, नाही म्हणले ऐकायची. बसलाच कथेत येऊन समोर कथाकार बोलतोय, नुसतं तोंड हलतंय तरी सुद्धा हा टक लावून ऐकायचंच. सात दिवस ऐकली पण एकही शब्द ऐकला. सात दिवस ऐकली पण एकही शब्द ऐकला. असेच आपलेही काही श्रोते असतात, सात दिवस ऐकतात पण एकही शब्द ऐकत. हा, बरेचसे जण सगळंच ऐकतात पण काहीच ऐकत. ऐकलं त्यानं सात दिवस, हल्लाच नाही. एका जागेवर बसायचा बस, जागा सुद्धा बदलायची नाही. भागवत कथा झाली संपूर्ण. शेवटच्या दिवशी परत गावकऱ्यांनी मिरवणूक काढली. भागवताचे भागवत व्यास जे होते कथा सांगणारे, त्यांची मिरवणूक काढली, भव्य दिव्य मिरवणूक. त्याही मिरवणुकीमध्ये त्या उखळी वाजायचं काम चालू होतं आणि एक उखळी त्याच्याजवळ जोरात वाजली, कानाचे डाटे फुलले.
खुलले. आता ऐकायला यायला लागलं. आता मला सांगा, त्याची इच्छा नव्हती का ऐकायची? होती. त्याने ऐकण्यासाठी वेळ काढला का नाही? काढला. येऊन समोर बसला का नाही? बाजूला लांब बसला का? बाजूला लांब बसला का? तो समोर बसला. ऐकली का नाही ध्यान देऊन? ऐकली. तरी सुद्धा त्याला कथा ऐकता आली नाही. का? त्याच्या प्रारब्धात नव्हती, भाग्यात नव्हती. म्हणून आज आपण सर्व चांडगावकर मंडळी या ठिकाणी कथा ऐकायला आलेलो आहोत. महान भाग्यवंत आपण मंडळी आहोत, महान भाग्यवंत. म्हणून तर आज आपण कथेमध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. आता खरं सांगा, आपण जर भाग्यवान जर नसतो तर कोरोनाच्या तडाख्यात आपण राहिलो असतो का? हा? ज्या अर्थी कोरोनाने तुम्हाला आम्हाला ठेवलं, त्याने काहीतरी विचार करूनच ठेवलं असेल ना की नाही बाबा राहू दे यांना, इथं कथा होणार आहे आणि ते कथा हा ऐकणार आहे. मग एवढे करून जर त्यानं ठेवलं आणि जर आपण कथा ऐकली आणि त्याला जर वाटलं जाऊ दे हे नाही ऐकत कथा, गोपाल कृष्ण भगवान.
की.